सेल्स हा बिझनेसचा आत्मा, राजेश गुरुळे. अनेक व्यावसायिक आणि उद्योजक सेल्सला दुय्यम स्थान देतात, पण जर आपण सेल्सवर फोकस केला तर आपला व्यवसाय नक्की वाढू शकतो. कारण सेल्स हा बिझनेसचा आत्मा आहे आणि त्यातूनच तुमचा व्यवसाय एक यशस्वी उद्योगामध्ये रूपांतरित होऊ शकतो. यासाठी ॲन्युअल सेल्स प्लॅन तयार करणं खूप गरजेचं आहे, असे प्रतिपादन बिझनेस कोच राजेश गुरुळे यांनी केले. मराठा उद्योजक कक्षतर्फे आयोजित साप्ताहिक बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मराठा उद्योजक कक्षाचे जिल्हाध्यक्ष सी ए उल्हास बोरसे, उपाध्यक्ष डॉक्टर संदीप बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, ॲडव्होकेट माधव मुधाळे, प्राचार्य डॉक्टर प्रशांत पाटील आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ प्रतिभा देवरे, M A B Ed English, founder of Excellence Learning and Research Center, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. सिक्स टू टेनसाठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, S S C board, C B S E आणि I C S E. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.